आमदार संजय कुटेंना मंत्रिपद नाकारल्याने कुटे समर्थकांचा सोशल मीडियावर नाराजीचा सूर. जळगाव जामोद मतदारसंघातल्या भाजप कार्यकर्त्यांची आक्रमकता पाहून आमदार कुटे यांनी व्हिडिओ कॉल करत कार्यकर्त्यांची समजूत काढली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळाचा विस्तार काल पंधरा डिसेंबरला नागपुरात झाला. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत जळगाव जामोदचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे नाव बुलढाणा जिल्ह्यातून मंत्रिपदासाठी आघाडीवर होते. शपथविधी सोहळ्यापूर्वी डॉक्टर संजय कुटे देवेंद्र फडणवीस यांच्या अवतीभोवती दिसत होते. अगदी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या स्वागत रॅलीमध्ये डॉक्टर संजय कुटे फडणवीस यांच्या शेजारी रथावर स्वार झालेले दिसले. मात्र मंत्रिमंडळात डॉक्टर संजय कुटे यांची वर्णी लागली नाही. या उलट ज्यांचे नाव चर्चेत नव्हते अशा आमदार आकाश फुंडकर यांना थेट कॅबिनेट मंत्रिपदाची लॉटरी लागली. दरम्यान मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने डॉक्टर संजय कुटे समर्थक चांगलेच नाराज झाले आहेत. सोशल मीडियावर विविध पोस्टमधून कुटे समर्थकांची नाराजी चव्हाट्यावर येत आहे. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने कुटे समर्थक थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करीत आहेत. खामगाव मतदारसंघाचे आकाश फुंडकर यांना डायरेक्ट कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. फुंडकरांना मंत्रिपद मिळाल्याचे दुःख नाही, मात्र कुटेंना वगळल्याने कुटे समर्थक चांगलेच नाराज झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निषेधाच्या पोस्ट देखील कुटे समर्थकांकडून सुरू झाल्या आहेत. सलग पाच वेळा प्रतिनिधित्व करत असलेले जळगाव जामोदचे भारतीय जनता पक्षाचे आमदार संजय कुटे यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्यामुळे जळगाव जामोद मतदारसंघातल्या भाजप कार्यकर्त्यांनी आता आक्रमकता घेतलेली पाहायला मिळते. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करण्यासाठी नागपूरला जाण्याचा निर्णय घेतलाय. पण व्हिडिओ कॉल करत आमदार संजय कुटे यांनी कार्यकर्त्यांची समजूत काढली असून नागपूरला जाण्याचा निर्णय मागे घेण्यात आला आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी संपादक अनिल सिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
ते व्हिडिओ कॉल समोर घ्या ना.
अरे कान कशाला लावून आला? सर्वांना नमस्कार, सर्व कार्यकर्त्यांना, बंधूंना माझा नमस्कार. एक बघा, मी आज काही चॅनलवर काही न्यूज बघितल्यात की तुम्ही नागपूरला येत आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे, जेवढा तुम्हाला राग संताप असेल तो माझ्यावर काढा.
पक्षा नेतृत्व आणि पक्षावर, कारण आपण शिस्तप्रिय पक्षाचे आपण कार्यकर्ते आहोत, आपण आपली संस्कृती जपणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे जो राग असेल तो माझ्यावर काढा. पक्षांचा तो अधिकार असतो, त्यामध्ये आपण कुठेही वाच्यता किंवा आपल्याकडून कुठेही पक्षाविरोधात वक्तव्य येणार नाही याची दक्षता घ्या. आपण सगळे एका पक्षाच्या घरातले आहोत आणि कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की कुठेही नाराजी व्यक्त करू नका. मी लवकरच जळगावला येतो आहे आपल्या भेटीसाठी, त्यामुळे नागपूरला कोणीही येऊ नये आणि याचा त्रास तुमच्यापेक्षा जास्त मला होईल, कारण तुम्ही जर इथं आलेत तर तुमचा संताप जो माझ्यासोबत व्यक्त होईल तो काही मीडियामध्ये किंवा लोक त्याचा वेगळ्या पद्धतीनं प्रचार करतील.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.